स्वतःसाठी वेळ काढा. 3 वर्षापूर्वीच 50शी ओलांडलेली, जेमतेम 8 दिवसाच्या आजारपणाचे निमित्त झाले आणि ग्रुपवर मेसेज आला, दुःखद निधन. 2 महिन्यानंतर मी तिच्या नवऱ्याला फोन केला. मनात आले, पार विस्कटून गेला असेल. घर, नवऱ्याची फिरतीची नोकरी, आजवर हीच बघत आली सगळं. घरचं दारचं, मुलाचे शिक्षण, सासू सासरे, त्यांची आजारपणं, आला गेला नातेवाईक, सगळंच. कधीतरी म्हणायची, घर आपलं, माणसं आपली, संसार आपला, हे खरं असलं तरी कधीतरी पोचपावती मिळावी असं वाटतंच ना. इतकं कसं गृहीत धरू शकतात आपल्याला? फोन लावताना मनात आले, गांगरून गेला असेल बिचारा. घराची नव्याने आलेली जबाबदारी, म्हातारे आई वडील, या वयातला एकटेपणा कसं जमवून घेत असेल? मोबाईल बराच वेळ वाजून थांबला. उगाच चुटपुटलं मन. तासभरात त्याचा फोन आला. म्हणाला, सॉरी, फोन रिसीव्ह नाही करू शकलो. हल्ली संध्याकाळी टेनिस खेळायला क्लबवर जातो. मित्र भेटतात, वेळ चांगला जातो. पुण्यातच बदली घेतली आहे. बाकी घरी सगळं ठीक? मी विचारले. तो म्हणाला, घरी स्वयंपाकाला बाई ठेवली आहे. जास्त पैसे देतो, मग भाजी, वाण, सामानही आणते ती. आईबाबांसाठी पूर्ण वेळ केअरटेकर ठेवली आहे. होते मॅनेज, करायलाच पाहिजे वगैरे वगैरे तो बोलत राहिला. मी जेमतेम पुढची 2 वाक्य बोलून फोन ठेवला. डोळे गच्च भरून आले. डोळ्यासमोरून हलेच ना ती. सासूच्या क्षुल्लक आजारपणासाठी स्कूल रियुनियन टुगेदर मिस करावे लागणारी, कधीतरी पोचपावती मिळावी अशी म्हणणारी ती. मला सांगावंसं वाटतं तिला, बाई गं, कोणाचं काही अडत नसतं गं. हे सारे आपल्या मनाचे खेळ आहेत. कदाचित आपणच काढलेली आपली समजूत म्हण पाहिजे तर. वास्तव एकच, ती गेल्यानंतर 2 कामवाल्या बायका जास्त ठेवल्या, घर मार्गी लागलं. आपणच आपली कदर आणि किंमत करत नाही, खरंय ना? मग करा एन्जॉय लाईफ. उगाच माझ्याशिवाय कोण करत नाही यातून निघा बाहेर. महत्त्वाचे म्हणजे स्वतःसाठी वेळ काढा.